सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांना महासंचालक सन्मान. शहर पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत जगन्नाथ बच्छाव, परिमंडळ 2च्या मोनिका नंदकुमार राऊत यांच्यासह चार पोलीस निरीक्षकांसह आयुक्तालय व अधीक्षक कार्यालयातील पोलीस अंमलदारांना सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आले आहे. पोलीस सेवेत उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दिल्या जाणाऱ्या राष्ट्रपती यांचे गुणवत्तापूर्ण सेवेचे पोलीस पदक व शौर्य पदक प्राप्त पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस महासंचालकांकडून सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात येते. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सोमवार दिनांक 28 एप्रिलला या पदकप्राप्त विजेत्या अधिकाऱ्यांच्या नावांची घोषणा केली. पोलीस अधीक्षक ते अंमलदार प्रवर्गापर्यंत राज्यातील एकूण 800 पोलिसांना हे सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांचाही समावेश आहे. त्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. Nashik TAK News साठी रमेश खरात, सातपूर.